ॲडव्होकेट पी पी दहिवाळ आहेत. योगेश्वरी देवल कमिटीच्या निकालामध्ये ज्या सारंग पुजारी व त्यांचे इतर बंधू त्यांचा वंश परंपरागत त्यांचा जो हक्क आहे पुजाऱ्यांचा, तो मिळवण्यासाठी दोन हजार सहा मध्ये जवळपास आंबेजोगाईच्या न्यायालयात प्रकरण दाखल करणारे हे ॲडव्होकेट आहेत. ते यानंतर आता दोन दिवसाखाली तो जो निकाल लागलेला आहे, या एकूण त्या निकालामध्ये बीडचे जे आयु उपायुक्त आहेत, धर्मादाय उपायुक्त, यांनी या संदर्भात काय काय या निकालामध्ये जे पॉइंट्स दिलेले आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे आजपर्यंत आपण पंढरपूरची शासकीय पूजा आपण गृहीत धरत होतो, मात्र यावेळी या निकालामध्ये उपायुक्तांनी आंबेजोगाईच्या योगेश्वरी देवल कमिटीची सुद्धा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांना निमंत्रित करावं असं सूचित केलेलं आहे. या सर्व मुद्द्यावर आपल्याशी चर्चा करणार आहेत ॲडव्होकेट पी पी दहिवाळ.
या ठिकाणी श्री योगेश्वरी देवी विश्वस्त मंडळ याचा जो काही दोन दिवसापूर्वी आदरणीय धर्मदाय उपायुक्त बीड यांनी निकाल दिलाय, त्या निकालाच्या अनुषंगाने काही महत्वाच्या गोष्टी आणि त्याची पार्श्वभूमी सांगण्यासाठी मी आपणासमोर आहे. सर्वप्रथम या गोष्टीची सुरुवात होते ती निजाम शासनापासून. ज्यावेळी आपल्या इथे निजाम शासन अस्तित्वात होते आणि मंदिरावर कुठल्याही प्रकारचे विश्वस्त मंडळ अथवा ट्रस्ट नव्हते, त्यावेळेला या देवीची पूजा अर्चा, तेथील स्वच्छता या सर्व गोष्टी करण्यासाठी निजाम शासनाने पुजारी परिवारातील त्यांचे मूळ जे वंशज आहेत त्यांचं नाव नरसुबाई उर्फ हरनुबाई पुजारी, योगीराज पुजारी, त्यांना निजाम शासनाने मुंतकब सनद क्रमांक तीनशे चौपन्न बाराशे शहाण्णव फसली या मूळ दस्तानुसार हे अधिकार दिले, म्हणजे साधारणतः अठराव्या शतकापासून. मग अठराव्या शतकाच्या नंतर जसे जसे लोकसंख्या वाढत गेली, शहराचा विकास होत गेला, त्यानंतर सर्वप्रथम गावातील काही ज्येष्ठ मंडळी व पुजारी यांनी मिळून या न्यासासाठी नोंदणी करण्याचे ठरवले. सदरील न्यासाची नोंदणी जी आहे ती नोंदणीबाबत त्यांनी साधारणतः इसवी सन एकोणीसशे एकसष्ट मध्ये मुख्य धर्मदाय आयुक्त मुंबई यांच्याकडे अर्ज सादर केला आणि त्यानंतर एकोणीसशे पासष्ट साली या विश्वस्त मंडळाची नोंदणी झाली. त्या नोंदणीला सार्वजनिक न्यास नोंदणी क्रमांक ए नऊशे नव्याण्णव असा देण्यात आला. त्यानंतर या देवस्थानाच्या योग्य उपाययोजना करण्यासाठी, व्यवस्थापन करण्यासाठी या मंडळाला कोणती तरी योजना आवश्यक आहे, स्कीम आवश्यक आहे. यानुसार तत्कालिक पुजारी व विश्वस्त यांनी सर्वप्रथम सहा एकोणीसशे एकाहत्तर ही योजना माननीय धर्मदाय आयुक्त मुंबई यांच्याकडे दाखल केली. सदरील योजना ही साधारणतः एकोणीसशे त्र्याहत्तर साली या मंदिराला सर्वात प्रथम योजना मंजूर झाली.
एकोणीसशे त्र्याहत्तर सालची योजना जी काही मंजूर झाली ती योजना मंजूर करतेवेळी त्या योजनेत दोन मुद्दे टाकण्यात आले. सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे एक इलेक्शन्स आणि दुसरा मुद्दा पुजाऱ्यांच्या अधिकार त्यामध्येही कन्फर्म करण्यात आले नाहीत. त्यामुळे पुजाऱ्यांचे जे काही आजोबा होते हरिपंत किशनराव पुजारी यांनी माननीय जिल्हा न्यायालय बीड येथे ट्रस्ट अपील या योजनेच्या विरुद्ध शहाऐंशी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी हे दाखल केले. सदरील अपील चालू असताना आंबेजोगाई येथे जिल्हा न्यायालय झाले आणि बीडचे प्रकरण या ठिकाणी वर्ग करण्यात आले. त्यानंतर शहाऐंशी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी हे जे प्रकरण प्रलंबित होतं ते प्रलंबित प्रकरण असताना इथे जे प्रकरण चालवणारे हरिपंत पुजारी होते ते मयत झाले. त्यांच्यानंतर त्यांचे वारस अरुण पुजारी आणि मुकुंद पुजारी यांनी हे प्रकरण चालवले आणि इसवी सन दोन हजार एक मध्ये माननीय जिल्हा न्यायालयामध्ये पुजारी आणि विश्वस्त यांनी परस्पर तडजोड करून मूळ योजना ही रद्द ठरवून पुजारी आणि विश्वस्त यांच्या संमतीने त्यांचे अधिकार इन्क्लूड करून योजना ही दाखल करण्यात येईल या हिशोबाने जुनी योजना रद्दबातल केली एकोणीसशे एकाहत्तरची आणि त्यानंतर नवीन योजना ही दाखल करण्याचे ठरवले. त्यानुसार प्रकरण हे माननीय धर्मदाय सहायुक्त लातूर यांच्याकडे वर्ग करण्यात आले नवीन योजना फ्रेम करण्यासाठी. त्यानुसार बीडला एसीसी ऑफिस झालं आणि सदरील पॉवर्स या बीडला डेलिगेट झाल्या. त्यानुसार साधारणतः पुजारी आणि विश्वस्त यांनी योजना अर्ज क्रमांक दोनशे सत्तावन्न दोन हजार सहा हा दाखल केला होता. त्यामध्ये त्यांच्या संमतीने एक योजना दाखल करण्यात आली, ती निशाणी सतरा वरती आहे. त्याचबरोबर दरम्यानच्या काळात राजकिशोर कांताप्रसाद मोदी आणि सुहास दगडूराम मोहिते यांनी एक नवीन योजना अर्ज दाखल केला, त्याला दोनशे अठ्ठावन्न दोन हजार सहा हा क्रमांक देण्यात आला. साधारणतः दोन हजार सहा पासन हे अर्ज माननीय सहाय्यक धर्मदाय आयुक्त बीड यांच्याकडे प्रलंबित होते. दरम्यानच्या काळात अरुण हरिपंत पुजारी आणि मुकुंद हरिपंत पुजारी या दोघांचे निधन झाले. मग त्यांचे निधन झालेले असताना फक्त जुन्या विश्वस्त मंडळातील जे काही ट्रस्टीज आहेत त्यापैकी कमलाकर शिवाजीराव चौसाळकर आणि भगवान सीताराम शिंदे हे दोनच ट्रस्टी हयात होते. मग या दोन ट्रस्टी आणि नवीन ट्रस्टी अशा पद्धतीने मिळून त्यांनी एक दोन हजार सोळा साली तडजोड पत्र दाखल केले आणि त्या तड त्या मूळ केसमध्ये जे काही अरुण पुजारी व मुकुंद पुजारी हे त्यामध्ये पार्टी असताना त्यांचे वारसांना कुठलीही नोटीस न देता, त्यांना अभिलेखावर न घेता ही योजना तयार करण्यात आली. त्या योजनेमध्ये जे काही पुजाऱ्यांना निजाम शासनापासून वंश परंपरागत त्यांचे अधिकार चालत आलेले आहेत, ते अधिकार त्यांच्यापासून हिरावून घेण्यात आले आणि त्यांचे अधिकार फक्त पुजाऱ्यांना नाशिवंत वस्तू घेण्याचा अधिकार आहे इथपर्यंत मर्यादित करण्यात आले. मग या योजनेच्या अनुषंगाने आम्ही माननीय जिल्हा न्यायालय अंबाजोगाई येथे ट्रस्ट अर्ज क्रमांक एक दोन हजार एकोणीस नुसार इथे अपील दाखल केले. सदरील अपील हे दोन हजार तेवीस साली फेटाळण्यात आले. त्या निर्णयाच्या नाराजीने आम्ही माननीय मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर येथे प्रथम अपील क्रमांक अठ्ठावीस सत्याहत्तर हे दाखल केले. सदर अपिलामध्ये सर्व विश्वस्त, पुजारी सर्वांना रीतसर सुनावणीची संधी घेऊन त्यामध्ये युक्तिवाद, सर्व कार्यवाही होऊन माननीय उच्च न्यायालयाने त्यात निकाल दिला. आणि माननीय उच्च न्यायालयाने निकाल देत असताना काही काही महत्वाची त्यांची जी काही ऑब्झर्वेशन्स आहेत ते त्या निकालाच्या पॅराग्राफ नंबर बावीस, पॅराग्राफ नंबर बत्तीस आणि तेहतीस मध्ये नोंदवण्यात आले. त्यामध्ये त्यांनी माननीय उच्च न्यायालयाने महत्वाचं ऑब्झर्वेशन दिलं की right of the appellants to receive offerings offered to goddess within the Gabhara granted under the grant is also altered, thus the order is passed adverse to their interest. म्हणजे की जे पुजाऱ्यांचे वंश परंपरागत अधिकार आहेत ते अधिकार ह्या स्कीम मध्ये हिरावून घेण्यात आलेले आहेत, जे त्यांच्या हिताच्या विरुद्ध आहे. त्याचबरोबर बरोबर की पॅराग्राफ क्रमांक तेवीस मध्ये so far as the right to receive offering is concerned, it is the personal right of the descendants of the original grantee Narsubai. The appellants are undisputedly descendants of Narsubai. Hence, the right to receive offerings is the heritable right and it is undisputed. Hey observation अत्यंत महत्वाचं ठरलं. यामध्ये उच्च न्यायालयाने सांगितलं की त्यांचे जे निजाम शासनापासून अठराव्या शतकापासून चालत आलेले वंश परंपरागत हक्क अधिकार आहेत ते या ठिकाणी हिरावून घेतले आलेले आहेत. त्यांचे अधिकार हे अनडिस्प्युटेड आहेत, याबद्दल आजपर्यंत कुठलाही वाद केलेला नाही, त्यांचं मुंतकब रद्द झालेले नाही किंवा कोणतीही त्यांच्या अगेन्स्ट ऍडव्हर्स ऑर्डर झालेली नाही. मग अशा परिस्थितीत हे सर्व ऑब्झर्वेशन करून माननीय उच्च न्यायालयाने सदरील प्रकरण हे फेर चौकशीसाठी माननीय धर्मदाय उपायुक्त बीड यांच्याकडे पाठवण्यात आले. सदर प्रकरण पाठवल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाने महत्वाचं ऑब्झर्वेशन दिलं की या प्रकरणाचा निकाल हा नऊ महिन्याच्या आत द्यावा आणि सर्वांना दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय धर्मदाय उपायुक्त यांच्यासमोर हजर होण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने सदरील उच्च न्यायालयाच्या निकालाच्या विरुद्ध राजकिशोर कांताप्रसाद मोदी आणि संजय किसनराव भोसले यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयात स्पेशल लीव्ह पिटिशन दाखल केल्या. सदरील दोन्ही लीव्ह पिटिशन माननीय सर्वोच्च न्यायालयाने खारिज केल्या आणि जी माननीय उच्च न्यायालयाने नऊ महिन्याची मुदत दिली होती ती चार महिन्यापर्यंत करून सदर प्रकरण हे चार महिन्याच्या आत निकाली काढावे असे आदेशित केले. त्या अनुषंगाने दिनांक सोळा सहा पंचवीस रोजी या प्रकरणामध्ये सर्वजण हजर झाले. या या प्रकरणात उच्च न्यायालयात पार्टी असलेले सर्वजण, सर्व पुजारी परिवार आणि दोन हजार चोवीसचे विश्वस्त अशा पद्धतीच्या सर्वांना सुनावणीची संधी देण्यात आली. या प्रकरणामध्ये कमलाकर शिवाजीराव चौसाळकर, भगवान सीताराम शिंदे, प्रवीण प्रभू आप्पा दामा, रवी मनोहर कदम, राजपाल सुंदरराव भोसले, अमोल विजयकुमार लोमटे, हंसराज कमलाकर देशमुख, श्री शिरीष शिवाजीराव पांडे, अजित नाथराव चव्हाण, सतीश भगवानराव लोमटे, राजाभाऊ निवृत्ती लोमटे, गिरिधारी नंदलाल भराडिया, ॲडव्होकेट शरद शिवाजीराव लोमटे, श्रीराम अवधूत देशपांडे, श्री अक्षय नंदकिशोर मुंदडा, श्री उल्हास गोपाळराव पांडे, श्री सौ गौली गौरी ललित जोशी, सौ पूजा राम कुलकर्णी, श्री गिरीश अरुण पुजारी, सारंग अरुण पुजारी, कृष्णा अरुण पुजारी, पृथ्वीराज अरुण पुजारी, योगीराज मुकुंद पुजारी, धर्मराज मुकुंद पुजारी, राजन मुकुंद पुजारी व सौ नमिता अक्षय मुंदडा असे एकूण चोवीस जण पक्षकार होते. यामधील पुजारी परिवार आणि आपल्या आमदार आदरणीय सौ नमिताताई अक्षय मुंदडा यांच्या वतीने मी वकीलपत्र दाखल केले होते. इतरांच्या वतीने माझे सहकारी advocate A V Deshpande, advocate U S Salpe यांनी वकीलपत्र दाखल केले. याचबरोबर दोन हजार चोवीसच्या विश्वस्तांच्या वतीने ॲडव्होकेट श्री एच डी काळम यांनी वकीलपत्र दाखल केले होते. सदर प्रकरण हे डे टू डे सुनावणी म्हणजे साधारणतः एक दिवसाआड, दोन दिवसाआड तारीख देऊन माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या विहित मुदतीत संपवण्याचे आम्हाला आदेश आदरणीय श्री प्रदीप चौधरी साहेब, उपायुक्त बीड, धर्मदाय उपायुक्त बीड यांनी दिले. त्या अनुषंगाने आम्ही ह्या प्रकरणात रीतसर सुनावणी झाली. सर्वांच्या वतीने पुराव्याचे शपथपत्र दाखल करण्यात आले, आपले लेखी म्हणणे दाखल करण्यात आले, अभिलेखावर त्यांचे जे काही पुरावे आहेत ते सादर करण्यात आले आणि आम्ही या प्रकरणात युक्तिवाद देखील केले. या ठिकाणी पुजाऱ्यांच्या वतीने आमचे महत्वाचे जे रोल पार पाडला ते म्हणजे मुंतकब सनद क्रमांक तीनशे चोपन्न बाराशे शहाण्णव फसली हे आमची मुंतकबची निजाम शासनाची अठराव्या शतकात दिलेली प्रत आमच्याकडे उर्दू अरबी भाषेतील होती. ती प्रत व त्याचे भाषांतर असे कागदपत्र. याचबरोबर सरकारी आसेफिया यांनी जे काही यांना वंश परंपरागत पूजेचे अधिकार दिलेले आहेत त्याचा एक स्टेटमेंट उर्दू भाषेतील व त्याचे ट्रान्सलेशन हा डॉक्युमेंट आम्ही दाखल केला. याचबरोबर आदरणीय साहेबांनी या दस्तांना सुद्धा वेटेज दिलं. त्यामध्ये अतियात चौकशी कायदा एकोणीसशे बावन्न नुसार योग्य किसनराव पुजारी, त्यानंतर हरिपंत पुजारी, अरुण मुकुंद पुजारी, त्यानंतर आत्ताचे सारंग पुजारी व इतर यांच्या अतियात चौकशी कायद्यानुसार मंजूर झालेल्या विरासती, याचबरोबर चेंज रिपोर्ट क्रमांक सातशे नव्याण्णव दोन हजार चौदा नुसार पुजारी यांची नोंद ही परिशिष्ट एकला घेण्यात आली होती. तो दस्त न्या पूर्वीच्या न्या न्यासाची जी काही ठराव घेतला होता यांच्या अधिकाराबाबत त्याची प्रत आणि सर्वात महत्वाचं पुजाऱ्यांनी जे काही सेवा केलेली आहे त्यांना प्रतिवर्षी सेवेचं प्रमाणपत्र दिलं जातं. ते साधारणतः मागील बऱ्याच वर्षांचे सेवेचे प्रमाणपत्र आम्ही अभिलेखावर दाखल केले. हे सर्व प्रकार डॉक्युमेंट, त्यानंतर दाखल करण्यात आलेले लेखी पुरावे, त्यानंतर ॲफिडेव्हिट्स या सर्वांचा विचार करून माननीय धर्मदाय उपायुक्त यांनी या प्रकरणात दोन मुद्दे निश्चित केले की योजना अर्ज क्रमांक दोनशे सत्तावन्न दोन हजार सहा मध्ये गिरीश पुजारी, सारंग पुजारी, कृष्णा पुजारी, पृथ्वीराज पुजारी, योगीराज पुजारी, धर्मराज पुजारी, राजन पुजारी यांना वंश परंपरागत पूजेचे हक्क आहेत काय आणि असल्यास ते त्यांनी पुराव्या आधारे सिद्ध केलेत काय? तर या मुद्द्याचा अर्थ याचा उत्तर माननीय न्यायालयाने होकारार्थी दिलं. या न्यासास योजनेची आवश्यकता आहे काय, तर होय आणि अंतिम आदेश अशा प्रकारे केले. यामध्ये माननीय न्यायालयाने जे काही हे संबंधित सर्व पक्षकार होते त्या सर्व पक्षकारांचे माननीय एस पी ऑफिस बीड यांच्या मार्फत सर्वांचे चारित्र्याचे प्रमाणपत्रे मागवण्यात आली. ते कॅरेक्टर सर्टिफिकेट अभिलेखावर दाखल करण्यात आले. याचबरोबर या ठिकाणी हे जे काही सर्व पक्षकार आहेत त्यांचे ओरल इंटरव्ह्यू सुद्धा माननीय सहाय्यक धर्मदाय उपायुक्त यांनी घेतले. याचबरोबर आदरणीय आमदार सौ नमिताताई मुंदडा यांचीही मुलाखत व्ही सी द्वारे घेण्यात आली. या सर्व गोष्टींचा सारासार विचार झाल्यानंतर सर्व सर्वांचे युक्तिवाद ऐकल्यानंतर माननीय न्यायालयाने दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणात निकाल जाहीर करून या देवस्थानासाठी एक नवीन योजना मंजूर केली आणि हे जजमेंट दिनांक एकोणतीस रोजी प्रोनाऊन्स करण्यात आलं. या निकालामध्ये माननीय न्यायालयाने खूप महत्वाचे मुद्दे नोंदवलेले आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम पुजाऱ्यांच्या अधिकाराबाबतचा मुद्दा त्यांनी घेतलेला आहे. माननीय धर्मदाय उपायुक्त बीड यांनी सदर न्यासास नवीन योजना मंजूर केली. त्या योजनेमधील काही महत्वाचे मुद्दे आपणास सांगू इच्छितो.
सर्वप्रथम यातील मंदिराच्या आवारातील जे काही इमारतीचे किरकोळ बांधकाम, दुरुस्त्या किंवा नवीन बांधकाम आहे, तर या कुठल्याही गोष्टीची किंमत दहा हजार रुपयाच्या वर असेल तर ती टेंडर पद्धतीने करायला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट यात त्यांनी उद्देशामध्ये टाकलेली आहे की की अठरा वर्षाच्या वरील गरीब मुली व एकवीस वर्षावरील गरीब मुले यांचे सामूहिक विवाहाचे नियोजन न्यासामार्फत प्रतिवर्षी जानेवारी ते डिसेंबर महिन्यात किमान एक सामूहिक विवाहाचे आयोजन करावे. दुसरा अत्यंत महत्वाचा मुद्दा आदरणीय उपायुक्त साहेबांनी या योजनेमध्ये दिलेला आहे, तो म्हणजे गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना कमीत कमी दोनशे विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी रक्कम रुपये पाच हजार प्रमाणे शिष्यवृत्ती वाटप न्यासामार्फत करण्यात यावी. गरीब व होतकरू विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण व्हावी या उद्देशाने रुपये पाच हजारचे डिमांड ड्राफ्ट तयार करून मान्यवरांच्या हस्ते गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना ते देण्यात यावे. हा मुद्दा यामध्ये करण्यात आला. सदर परिशिष्टामध्ये गुरव पुजाऱ्यांचे वंश परंपरागत जे हक्क आहेत ते हक्क पूर्णपणे घेण्यात आले. त्यामध्ये त्याचबरोबर सदरील योजनेमध्ये कार्यकारी मंडळाची निवड करण्याबाबत आदेशित करण्यात आले आहे. त्यामध्ये अध्यक्ष जे काही आहेत ते तहसीलदार हे पदसिद्ध अध्यक्ष आहेत. यानंतर उपाध्यक्ष एक, सचिव एक, सहसचिव एक, कोषाध्यक्ष एक आणि गुरव पुजारी प्रतिनिधी वंश परंपरेने पदसिद्ध व इतर विश्वस्त अशा पद्धतीची त्यांनी जी काही कार्यकारी मंडळ आहे ते निवडण्याबाबत आदेशित केले आहे. यामध्ये तहसीलदार अध्यक्ष आणि पुजारी पदसिद्ध हे दोन पद हे कायम राहतील. याचबरोबर न्यासाचे जे काही पहिले विश्वस्त मंडळ आदरणीय उपायुक्त साहेबांनी घोषित केलं त्यामध्ये माननीय तहसीलदार अंबाजोगाई हे पदसिद्ध अध्यक्ष, श्री कमलाकर शिवाजीराव चौसाळकर, श्री प्रवीण प्रभुआप्पा दामा, श्री हंसराज कमलाकर देशमुख, श्री शिरीष शिवाजीराव पांडे, ॲडव्होकेट शरद शिवाजीराव लोमटे, श्री श्रीराम अवधूत देशपांडे, श्री अक्षय नंदकिशोर मुंदडा, श्री उल्हास गोपाळराव पांडे, सौ गौरी ललित जोशी, सौ पूजा राम कुलकर्णी, श्री सारंग अरुण पुजारी, श्री राजन मुकुंद पुजारी पदसिद्ध गुरव पुजारी वंश परंपरेने विश्वस्त, सौ नमिता अक्षय मुंदडा, श्री राजकिशोर कांताप्रसाद मोदी, श्री पृथ्वीराज शिवाजीराव साठे, श्री संजय किसनराव भोसले, श्री भगवान सीताराम शिंदे व श्री गिरधारी नंदलाल भराडे अशा प्रकारे एकूण एकोणीस विश्वस्त हे प्रथम विश्वस्त राहतील असे या योजनेमध्ये नमूद आहे. या विश्वस्तांची कार्यकारी मंडळ निवड करून या मसुद्यातील तरतुदीप्रमाणे करावा व पहिल्या विश्वस्त मंडळाचा कार्यकाल हा पाच वर्षाचा राहील अशी मुदत यामध्ये नमूद आहे.
यामध्ये मला अत्यंत कौतुकास्पद आणि महत्वाची गोष्ट वाटते की यापूर्वी शासकीय पूजा या पंढरपूर वगैरे अशा ठिकाणी आपण ऐकण्यात होतो, पण या योजनेमध्ये नवरात्रीच्या वेळेस व मार्गशीर्ष महिन्यात शासकीय पूजा ही माननीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य, माननीय उपमुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य किंवा माननीय उच्च न्यायालय मुंबईचे न्यायमूर्ती यांच्या हस्ते करण्यात येईल. वरील मान्यवरांची एक महिना अगोदर पूर्व परवानगी घेऊन शासकीय पूजेचा मान देण्याकरिता कार्यकारी मंडळाने निमंत्रण देणे आवश्यक आहे. माननीय माननीय न्यायाधीशांनी अथवा मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री महोदय यांनी निमंत्रण स्वीकारल्यास शासकीय शिष्टाचार जे काही प्रोटोकॉल असतो तो तंतोतंत पालन करावा याची काळजी घेण्यात यावी व वरील मान्यवर जे काही आहेत त्यांच्या अपरिहार्य कारणामुळे ते उपलब्ध न झाल्यास शासकीय पूजेचा मान कोणाला द्यायचा हे काही निर्णय कार्यकारी मंडळावर सोपवण्यात आलेला आहे. याचबरोबर या योजनेमध्ये कार्यकारी मंडळाने उपसमित्या सुद्धा स्थापित करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये वैद्यकीय समिती, बांधकाम समिती, उत्सव समिती, शैक्षणिक समिती, अन्नछत्र समिती, प्रसाद समिती व आर्थिक नियोजन समिती अशा विविध समित्या सुद्धा यामध्ये स्थापन करण्या करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये जे काही कार्यकारी मंडळास पुजारी सोडून इतर सर्व कर्मचारी नेमण्याचे व त्यांचे पगार वगैरे देण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. याप्रमाणे सर्वसमावेशक अशा पद्धतीची योजना माननीय धर्मदाय उपायुक्त बीड श्री प्रदीप चौधरी साहेब यांनी या देवस्थानास मंजूर केलेली आहे. आज ताग्यात या देवस्थानात ज्या योजना साधारणतः पासष्ट नोंदणीपासून आजपर्यंत एकही योजना ही स्थिर नव्हती, ते वारंवार न्यायालयीन वादाच्या भोवऱ्यात होत्या, परंतु ही सर्वसमावेशक अशी योजना माननीय साहेबांनी या देवस्थानास मंजूर केलेली आहे. नवीन झालेल्या सर्व विश्वस्त मंडळाचे व पुजारी मंडळाचे मी हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.